आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. अल्पसंख्य समाजाचे फायदे लाटतायत मुसलमान. माहिती अधिकार अर्जातून ही माहिती समोर आलेली आहे. मुसलमानांनी फायदे लाटल्याने इतर अल्पसंख्य हे वंचितच आहेत. अल्पसंख्यकांचा बहुसंख्य निधी हा मुसलमानांनाच जातोय. या संदर्भातला तपशील पाहूयात. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाकडून कोट्यवधींचे निधी वाटप केले जाते. दरवर्षी शासनाकडून देण्यात येणाऱ्या निधी सर्व अल्पसंख्याक समुदायासाठी असतात. प्रत्यक्षात नव्वद टक्के निधीचे लाभार्थी हे फक्त मुसलमान आहेत. बौद्ध, शीख, जैन, ख्रिश्चन समुदाय निधीपासून वंचितच आहेत. पारशी समुदाय अल्पसंख्याक मात्र मदत त्यांना नगण्य मिळते. पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते तुषार दामगुडे यांच्या माध्यमातून हा तपशील समोर आला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहुयात.
तुम्हाला दिसेल की पूर्ण राज्यामध्ये उर्दू घराच्या निर्मितीसाठी सरकारने पैसे खर्च केलेले दिसतात, उर्दूच्या संवर्धनासाठी संमेलनं घेतलेले दिसतात, परंतु जैन धर्मियांच्या प्राकृत भाषेसाठी, बौद्ध धर्मियांच्या पाली भाषेसाठी, शीख धर्मियांच्या गुरुमुखीसाठी अशी काही घरं किंवा अशी काही संमेलनं घेतलेली आपल्याला आढळत नाही आहेत. कारण हा निधी कोण आणि कसा लाटतोय हा ह्याच्यातनं फार मोठा प्रश्न.